आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मराठा आपल्याला आक्रमक झालेले पाहायला नरिमान पॉइंट वरती आता जर आपण बघितलं तर सर्व मराठा बांधव जे आहेत ते समुद्रात उतरलेले पाहायला मिळतात या विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर, यांची गाडी गाडी गेली होती ती मराठा बांधवांनी अडवली होती मात्र पोलिसांनी ती गाडी या ठिकाणाहून सोडून दिलेली आहे मराठा बांधव आपल्या बरोबर आता समुद्रात उतरले गाडी अडवली होती हे बघा मनोज जरंगे पाटलांच्या मागण्या एकदम रास्त आहे जर त्या आज मान्य नाही केल्या तर उद्या तुम्हाला मुंबई ही जाम झाल्याशिवाय जा, जा, मुंबई जाम झाल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही समुद्रात उतरलो आहे उद्या जर आम्ही मुंबईमध्ये उतरलो तर मुंबई पूर्णपणे ब्लॉक करू आणि हा तुम्हाला श्रीलंकेची आठवण करून देतोय तशी परिस्थिती येत्या दिवसात मुंबईत नक्कीच होणार त्यामुळे मनोज पाटलांचा तुम्ही अंत बघू नका आणि लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून तुम्ही आम्हा मार त्यांना न्याय द्यावा एवढीच आमची फडणवीस साहेबांना श्रीलंकेसारखं काय करणार आम्ही मंत्रालयात सुद्धा घुसायला कमी बघणार नाही आम्हाला मनोज जरंगे पाटलांनी शांत बसायला सांगितलंय म्हणून आम्ही शांत आहोत आमचा शांताचा संयम जर तुटला तर मुंबई आमच्या काहीच नाही पोलीस प्रशासनाच्या मार्फत आम्हाला जाते आम्ही मंत्रालयाकडे जातो जायचा प्रयत्न केला तर आम्हाला जाऊ देत नाहीत पाटलांचा आदेश आला नाही म्हणून आम्ही शांत आहेत ज्या दिवशी पाटलाचा आदेश येईल त्या दिवशी आईची शपथ घेऊन सांगतो एक एक मराठा एका एका मंत्र्याचा नाही तर घरात घुसून घरात घुसून आरक्षण तुमच्याकडून घेऊ म्हणजे घेऊ फडणवीस सरकारला विनंती आहे आता अंत पाहणं बंद करा फडणवीस साहेब हा मराठा म्हणजे हिंदूच आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावाना जेवढे मत घेता त्याच्यातला पन्नास साठ टक्के हिंदू आज रस्त्यावर आहे तुम्ही हिंदूंच्या नावावर फक्त तुम्हाला मत चालता का आमच्या मागण्या कळाना का तुम्हाला नार्वेकर साहेब या समाज तुमची वाट बघत होता तुम्ही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका